नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आजच्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला राशन कार्डचा twelve digit number म्हणजे की तो बारा अंकी नंबर माहीत नसेल तर तुम्ही एकदम माझ्या करेक्ट व्हिडिओ आल्या. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन मिनिटामध्ये सांगणार आहे तुम्ही तुमच्या राशन कार्डचा एस आर सी नंबर कसे पाहू शकता. तर आपला व्हिडिओ तुम्ही बघत राहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात अगोदर गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे. गुगल प्ले स्टोअर गेल्यावर तुम्हाला तिथे सर्च बॉक्समध्ये मेरा राशन सर्च करायचं आहे. मेरा राशन सर्च केल्यावर तुम्हाला ॲ ॲपला इन्स्टॉल करायचं आहे. ॲपला इन्स्टॉल केल्यावर तुम्हाला ॲप ओपन करायचं आहे. ॲपचं तुम्हाला परमिशन अलाव केल्यावर तुम्हाला इन ॲपचं इंटरफेस दिसणार आहे. तुम्हाला आता मी सांगणार आहे तुम्ही राशन कार्डचा twelve digit number कसा पाहू शकता. तुम्हाला इथे आल्या नोन your एंटिलेजमेंटवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यावर तुम्हाला राशन कार्ड नंबरवर सिलेक्ट राहणार आहे. इथे तुम्हाला आधार कार्ड नंबरवर सिलेक्ट करायचं आहे. आधार नंबरवर सिलेक्ट केल्यावर इथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यावर इथे मित्रांनो तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यावर इथे बघू शकता प्रोफाईलवर दिसत असेल तुम्हाला तुमचा राशन कार्डचा twelve digit number भेटला आहे. तर तुम्हाला अधिक काही माहितीसाठी मला नक्की कमेंट करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. आजचा व्हिडिओ इथे सेंड करूया.